नमस्कार. हवामान खात्याने आज राज्यातील मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र तथा उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज दिलाय. तसंच काही ठिकाणी तुफान गारपिटीचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील जवळपास एकवीस जिल्ह्यांमध्ये आज वादळी पाऊस आणि काही जिल्ह्यांमध्ये गारपिटीची शक्यता आहे. आज विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये गारपीट होईल असं I am डीनं स्पष्ट केलंय. एवढंच नाही तर राज्यातील खानदेश विभागातील जळगाव, मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. विदर्भ विभागातील चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात वादळी पाऊस, वारा आणि गारपिटीची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तसेच आज मराठवाड्यातील हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात गारपीट होणार अशी शक्यता असून या पार्श्वभूमीवर या जिल्ह्यांना गारपिटीचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.